<sighs> बाप्पा बाप्पू,
बोला की.
त्याला काय तर खाऊ घालायला, तोंडाला चवच नाही, तोंड पानसट पडलंय, काय करावं आणि काय नाही, चवच नाही तोंडाला. चला वडापाव बिडापाव चारा तिथं.
अरे बाबा, माझ्याकडे पैसे नाही ते.
चला की माझी उधार आहे तिथं, मला खायला सोबत कोण नाही म्हणून तुम्हाला चला म्हणलं, चार चाल बिर चाल.
चला.
चला. ते उधार आहे आपली.
ए बाबा, आम्हाला द्या वडापाव. नंबर एक वडापाव. किती खावा खावा, पण नंबर एक क्वालिटी. ओ, वडापाव द्या.
दोन मिनिटं बघा, गरम गरम देतो. हो का बघा, असला माल आहे नंबर एक.
ए, आणि अ, वडापाव द्या.
सकाळी जेवण केलं नव्हतं काय?
अरे बाबा, सकाळी जेवलो होतो म्हणून तर एवढं कमी खाल्लंय मी.
बाबा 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 बाबा. किती आले बिल?
साडेचारशे रुपये झाले, साडेचारशे.
वही कुठे आहे आपली?
वहीवर नाही बाबा, उधारी नाही, उधारी बंद आहे.
पहिले खात होती का तिथं?
पहिलेच बुडविले तर आता कुठं द्यायचं? नाही नाही, उधार नाही, नाही तर सरळ भांडे घासा.
या एवढे.
ए, यांना भांडे घासायला लाव रे.
बापा, घरात फोन केला का फोन?
अरे माझ्यापाशी पैसे नाही ते बाबा.
माझ्याकडे नाही हो, काय करावं बाबा?
हा, त्याच्या आता पोराला फोन करतो.
घ्या बोलून वडापाव खायला त्याला.
हॅलो,
हा,
आई इथं वडापाव खायला.
वडापाव खायला का?
हा.
आलो.
काय करा लागला ही?
काय तुला वडापाव खायला बोलवलं आणि काय करायला?
मला वडापाव सांगितलंय, तुम्ही दोघं एकत्र दिसायला काय तर कुटाणा झालाय तेव्हा तर मला बोलवलं वडापाव खायला.
पैसे नाहीत बाबा द्यायला, ते बिल झाले साडेचारशे रुपये.
कोणी कोणी खाल्लं वडापाव? किती किती खाल्ला हो?
पप्पाने खाल्ले जास्त, पण मी म्हणलं एखादी प्लेट चालू होती रेडी, जेवण केल्यासारखं वडापाव खाल्ले एवढे मोठे.
चला सांगा मला वडापाव तुमच्या तुम्ही काय बी करा तिकडे, पैशाचं मला सांगू नका आता.
बिल बी आधी पुन्हा वडापाव घे बाबा.
नाही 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 नाही, ते काय सांगू नका आम्हाला. वडापाव खायला बोलवलं मला बाप्पा, वडापाव सांगा आता.
माझ्या इथं नाही तिकडे पैसे.
खिशात काहीच नाही आमच्या.
आम्ही तिथं भांडे घासायला लावायची.